चक्क जर्मनी सारख्या विकसित देशामध्ये सुद्धा पाणी जातं. हे मागील पाच वर्षामधला हा पहिलाच अनुभव आहे माझा. हो, माझ्यासाठी सुद्धा हे शॉकिंगच आहे की. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवरती Vrunda in Germany. जसं की तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, मी वृंदा, मी जर्मनीमध्ये राहते आणि बनवते जर्मनीमधल्या इन्फॉर्मेटिव्ह विषयांवरती खास वेगवेगळे व्हिडिओ, तेही माझ्या इन्फॉर्मेशन आणि रिसर्चच्या थ्रू. तर आजचा व्हिडिओ खूप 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 वेगळा आहे की जो मी इमॅजिनही केला नव्हता की मी अशा टॉपिकवरती काहीतरी व्हिडिओ बनवेन. चला लगेच आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया. अरे देवा, पाणीच गेलं, आता एवढी भांडी कशी होणार? वरती बघते पटकन, बेसिनला असेल तर पटकन होती. अरे बेसिनला पण पाणी नाहीये. मशीन, ऐ ग, मशीनला मी कपडे लावलेली आणि पाणीच नाहीये आता. कपडे व्हायचे अजून एवढे.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
बापरे, शॉवरला पण पाणी नाहीये, भांडी व्हायची आहेत, कपडे व्हायची आहेत, कसं होणार आता? एक काम करते, सायलीला आणि जोशी काकूंना विचारते, म्हणजे कन्फर्म होईल पाणी येणार की नाही. हॅलो, हा सायली, वृंदा बोलतीये. अगं पाणी आहे का तुझ्याकडे? तर जोशी काकूंना कन्फर्म करते ना. हॅलो, हा जोशी काकू, वृंदा बोलतीये. हा, अहो पाणी आहे का तुमच्याकडे? अशीच काहीशी अवस्था होते की नाही आपल्या सर्वांची जेव्हा आपल्याकडे पाणी जातं तेव्हा. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, नेमकं पाणी गेलंय तरी कुठे, पुण्यामध्ये गेलंय की जर्मनीमध्ये गेलंय? तर अगदी बरोबर, पाणी हे जर्मनीमध्येच गेलं होतं.
What?
आता परत तुम्हाला वाटेल की अरे एवढा प्रगत देश, एवढा प्रगत सगळी डेव्हलप कंट्री आहे आणि अशा देशामध्ये सुद्धा पाणी जातं चक्क. तर हो, माझ्यासाठी सुद्धा आश्चर्याचीच गोष्ट होती की प्रगत देशांमध्ये सुद्धा पाणी जातं.
Oh my God.
अगदी बरोबर, काही समजत नाही की आता पुढे काय करायचं. जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत कुठलीच कामे होत नाहीत, ही सर्व कामे ठप्प होतात. त्याबरोबरच सतत आपल्याला कॉन्टॅक्ट करावे लागतात, पाठपुरावा करावा लागतो की पाणी केव्हा येणार, काय अपडेट आहे, कारण काय आहे, आणि हे सतत आपलं कॉल करण्यासाठीचा जो वेळ जातो, आपली गैरसोय होते आणि एक प्रकारची चिडचिड सुद्धा होते. तर अगदी हे माझ्या बाबतीत सुद्धा असंच काहीसं झालेलं नाही, काहीच झालेलं नाही. कारण तर मला जर्मनीच्या नगरपालिकेकडनं चार दिवस अगोदर पाणी जाण्याच्या हे एक ब्रीफ आलं होतं, म्हणजेच हे एक लेटर आलं होतं. तर इथे तुम्ही बघू शकताय, सतरा जानेवारीला पाणी गेलं होतं माझ्याकडे आणि त्याच्या एक चार दिवस अगोदर म्हणजे साधारणतः बारा जानेवारीला मला हे नगरपालिकेकडनं लेटर आलेलं होतं. आणि चक्क ह्याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे हे ऐकून मला जेवढा धक्का बसला तर तुम्हाला सुद्धा तेवढाच धक्का बसेल. तर तुम्हाला जस्ट मी हे शॉर्टमध्ये वाचून दाखवते. तर sehr geehrte Kundin und sehr geehrter Kunde, म्हणजे डिअर कस्टमर काइंड ऑफ. तर wegen Arbeit am Wasserversorgungsnetz muss die Wasserversorgung kurzzeitig außer Betrieb genommen werden. Daher sind wir leider gezwungen, dass die Wasserversorgung in Ihrem Haus am Freitag, siebzehnten ersten zweitausendfünfundzwanzig von circa acht bis vierzehn Uhr unterbrechen. तर याचा अर्थ असा आहे की इथल्या एरियामधलं पाण्याची जी लाईन आहे, वॉटर लाईन, तर त्याचं काम चालू आहे. त्यामुळे तुमच्या घरातील पाणी पुरवठा हा सतरा जानेवारीला साधारणतः सकाळी आठ ते दुपारी दोन या वेळेमध्ये तात्पुरता खंडित करण्यात येणार आहे. तर याची कृपया तुम्ही नोंद घ्यावी. आणि नंतर Wir sind am schnellstmögliche Schadenbehebung bemüht, म्हणजे आम्ही लवकरात लवकर हे काम करण्याचा प्रयत्न करत आहोत दुरुस्तीचं. Halten Sie ab diesem Zeitpunkt sämtliche Wasserhahnen, Wasserverbrauchende Einrichtungen geschlossen. म्हणजे या ड्युरेशन मध्ये हा जो काही वेळ आहे आठ ते दोन या वेळेमध्ये कृपया तुम्ही घरातील वॉटर रिलेटेड इक्विपमेंट्स जसं की Waschmaschinen, Geschirrspülen, Enthärtigungsanlagen sowieso sonstige Geräte sind außer Betrieb zu nehmen. म्हणजे जे काही वॉटर रिलेटेड आपली washing machine, dishwasher, water filter या गोष्टी ज्या आहेत त्या कृपया बंद करून ठेवाव्यात. त्यानंतर सांगितलेलं आहे की पाणी जेव्हा परत येईल दोन नंतर तर त्यावेळेत तुमचे जे काही इक्विपमेंट्स असतील किंवा वॉटर टॅब असतील तर त्यातनं थोडा वेळ पाणी हे नॉर्मल पाणी जे काय आहे ते फ्लो होऊ देत, जेणेकरून जे काही दुरुस्ती करत असताना पाण्यामध्ये इम्प्युरिटीज किंवा कचरा जो काही असेल तर तो तुमच्या कुठल्याही प्रकारच्या पिण्याच्या पाण्यात किंवा वापरण्याच्या सुद्धा डिव्हायसेसमध्ये जाऊन कुठल्याही प्रकारची त्या डिव्हायसेसवर किंवा तुमच्या तब्येतीवरती त्याचा परिणाम होऊ नये यासाठी ते वॉटर फ्लो होऊ देत, याची सुद्धा तुम्ही नोंद घ्यायची आहे. अगदी चक्क हे सुद्धा त्यांनी इथे मेन्शन केलेलं आहे या लेटरमध्ये. तर हे माझ्यासाठी इतकं म्हणजे एक काय म्हणता येईल त्याला हॅप्पी शॉक असा एक होता, कारण की बऱ्याचदा आपला एक्सपिरियन्स असा असतो की आपल्याला पाणी कधी जाणार आहे ह्याची काही आयडिया नसते आणि कधी येणार ह्याची आयडिया नसते. परंतु इथे जर्मनीमध्ये एकदाच झालं हे पाच वर्षामध्ये फर्स्टच माझा एक्सपिरियन्स आहे आणि त्यात सुद्धा त्यांनी नगरपालिकेने हे लेटर पाठवलेलं आहे. त्यामुळे या दिवशी मी साधारण आठच्या अगोदरच माझी सर्व कामे जी होती ती उरकून घेतली होती, त्यामुळे मला अजिबात पाणी गेल्याचा कुठलाही फरक नाही पडला. आणि मला असं वाटतं की ही खूप चांगली गोष्ट आहे की इथल्या नगरपालिकेने इथल्या लोकल रहिवाशांसाठी जे काही व्यवस्था केलेली आहे, म्हणजे किती नियोजन आणि किती काटेकोरपणे पाळणं ते रूल्स सुद्धा सगळं, तर हे सुद्धा माझ्यासाठी खूप आश्चर्यकारक होतं. कारण की ही गोष्ट झाल्यामुळे सगळ्या लोकांनी अगोदरच प्रिपेअर करून ठेवलेलं होतं की चला आज या वेळेमध्ये पाणी जाणार आहे, त्यामुळे अगोदरच सगळ्या गोष्टींची तयारी करून ठेवलेली आणि कुठल्याही प्रकारची नागरिकांची गैरसोय होणार नाही ह्याची सुद्धा दक्षता नगरपालिकेने घेतली होती. तर हा कन्सेप्ट मला खूपच आवडला. तुम्हाला कसा वाटला हा कन्सेप्ट सांगा. आणि असं वाटतं का की आपण सुद्धा ही गोष्ट जर इम्प्लिमेंट केली तर आपली सुद्धा गैरसोय होणार नाही? तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ बरोबर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये शेअर करा, कारण की आपले मोर दॅन एटी पर्सेंट जे काही पब्लिक आहेत ना ते विदाऊट सबस्क्रिप्शन आपले व्हिडिओज पाहतात. जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर अशीच आणखी इंटरेस्टिंग आणि नवनवीन इन्फॉर्मेशन मी तुमच्यापर्यंत आणण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.